नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? Antarleenच्या थेट मनातून या खास ऑडिओ मालिकेत तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण आहोत भाग 3 मध्ये. ऑडिओ सिरीज सुरू करण्यामागचं कारण खरं तर आता सगळ्यांनाच माहिती आहे, पण तरी एकदा सांगते. आपण सगळेच आजकाल सतत स्क्रीनकडे पाहतो, त्यामुळे डोळ्यांवर ताण येतो आणि मनही थकल्यासारखं वाटतं. म्हणूनच इथे कोणतेही स्क्रीन नाही, कोणतेही व्हिज्युअल्स नाही, त्यामुळे डिस्ट्रॅक्शन पण नाही. त्यामुळे डोळे बंद करून तुम्ही शांतपणे ऐकू शकता. आणि हो, यामुळे कदाचित लक्ष देऊन ऐकण्याची सवय पण वाढेल ना. थेट मनातून भाग 2 मध्ये आपण सुरुवात केली होती स्वतःला समजून घेण्याची. पण केवळ समजून घेणं पुरेसं नाही. आता वेळ आहे स्वतःचा हात घट्ट धरायची, स्वतःशी नातं जुळवण्याची. आणि हो, ज्यांनी भाग 2 अजून ऐकलेला नाही त्यांनी तो नक्की ऐका, कारण आजचं काही महत्त्वाचं समजून घेण्यासाठी ते आधीचं जाणून घेणं खूप गरजेचं आहे. चला तर सुरू करूया थेट मनातून भाग 3. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, गेल्या रविवारी फ्रेंडशिप डे साजरा झाला, म्हणजेच मैत्री दिवस. सोशल मीडियावर सगळीकडेच स्टोरीज, फोटो आणि जुन्या आठवणींची चलती होती. कोणी आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना विश केले तर काहींनी जुने फोटो टाकून त्या आठवणींना उजाळा दिला, काहींनी जुने मैत्र जपले तर काहींच्या आठवणी मात्र राहूनच गेल्या. या सगळं आठवत असताना एकदम शांतपणे एक प्रश्न मनात आला. तो प्रश्न म्हणजे, पण मी स्वतःशी मैत्री केली आहे का? आता खरं सांगा, आपल्यापैकी किती जणांना हा विचार आला? नाही आला ना? म्हणजे बघा ना, आपण इतरांसोबत किती छान वागतो, समजून घेतो, वेळ देतो, माफी मागतो, माफ करतो, पण स्वतःशी आपण आपल्याशी काय वागतो कधी लक्ष दिलंय? आपण जर काही चुकवलं तर लगेच आपल्यालाच ओरडतो, काय गोंधळ घातलायस, तुला काहीच जमत नाही, काय मूर्खपणा केलाय. बरेच जण तर स्वतःला मारतात पण. आणि हे सगळं आपणच आपल्याशी करत असतो, म्हणजे आपणच आपल्याशी शत्रूसारखं वागतो. पण खरा मित्र असं वागेल का? नाही ना. खरा मित्र चूक दाखवतो पण प्रेमाने, रागवतो पण पाठ सोडत नाही. खरं तर या जगातलं सगळ्यात जवळचं नातं कोणतं असेल तर ते स्वतःशी असलेली मैत्री. स्वतःशी मैत्री करणे म्हणजे काय? बरं, याचा अर्थ असा नाही की दिवसभर स्वतःशी गप्पा मारत बसायचं. असं केलं तर लोक वेगळंच काही समजतील आणि वेगळीच ॲक्शन घेतील, म्हणून असं करू नका. याचा अर्थ आहे स्वतःला समजून घेणे, चूक झालं तर स्वतःला क्षमा करणे, रडावंसं वाटलं तर रडून घेणे, आपण खचलो तर स्वतःला धीर देत म्हणणे, ठीक आहे, तू पुन्हा उभा राहू शकतोस. ही खूप छोटी गोष्ट वाटते पण खूप मोठा फरक पडतो त्याने. जसं आपण आपल्या एखाद्या जवळच्या मैत्रिणीला आधार देतो तसं आपण स्वतःलाही तोच आधार देऊ शकतो.
प्रत्येक व्यक्तीच्या मनात एक छोटीशी खोली असते, तिथे आपणच असतो. आपली स्वप्ने, भीती, अपराधगंड, आशा, सगळं काही. आणि ही खोली स्वच्छ ठेवणे, तिथे दिवा लावणे, हे कोण करणार? बाहेरचं नाही करत कोणी, हे आपल्यालाच आपलं करावं लागतं. म्हणूनच आजपासून आपण एक छोटीशी सुरुवात करूया. अगदी प्रेमाने झोपायच्या आधी स्वतःला एक प्रेमळ मिठी द्या. म्हणजे अगदी खरीखुरी मिठी हं. खरंच हाताने स्वतःला घट्ट धरून फक्त एवढंच म्हणा, तुझ्यात खूप ताकद आहे. रोज नव्याने शिकायला, उभं राहायला, पुढे जायला. मी तुझ्यावर विश्वास ठेवतो, कारण तू कमाल आहेस. अशा क्षणांमध्ये आपलं मन हळूहळू हलकं होतं, आत्मविश्वास वाढतो आणि एक नवीन ऊर्जा आतूनच निर्माण होते. आपण स्वतःशी जेवढं प्रेमाने वागतो तेवढं बाहेरच्या जगाशी नातं जास्त खरं, प्रेमळ आणि गोड वाटायला लागतं. म्हणूनच स्वतःशी मैत्री करा, कारण असा एकच मित्र किंवा मैत्रीण आहे जो कुठेही गेला तरी तुमच्यासोबत आयुष्यभर असेल, आणि तो म्हणजे तुम्ही स्वतः. चला तर आज आपण इथेच थांबूया. ठरवल्याप्रमाणे आपण छोटे छोटे स्टेप्स घेऊनच healingच्या प्रवासात पुढे जाणार आहोत, पण तुम्ही थांबू नका. आजच स्वतःसोबत मैत्री करा आणि इथून पुढे स्वतःशी सुखद मैत्रीचा अनुभव घ्या. पुन्हा भेटू भाग 4मध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, कारण तुम्ही एकटे नाही आहात. आपण सगळेच या प्रवासात एकमेकांसोबत आहोत. धन्यवाद.